नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव बंडू विठ्ठलराव खांडेकर, मुक्काम पोस्ट माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
सर, आपल्याकडे कुठले कुठले पिकं घेतली जातात?
जास्तीत जास्त तूर, सोयाबीन आणि कपाशी.
अच्छा, तर हे पूर्ण क्षेत्र आपलं किती आहे?
हे क्षेत्र आहे 14 एकर.
14 एकर का? पूर्णपणे तूरवर लावलेले का?
तूर सोयाबीन लावलेलं.
बरं, आपण आता ही जी तूर बघतोय तर ह्याला आपण काय काय वापरलेलं आहे?
याला आपण फ्लावर चार्जर आणि फ्रूट चार्जर.
बरं, फक्त स्प्रे घेतलेला आहे आपण?
फक्त स्प्रे घेतला आहे.
आणि रासायनिक काही दिलेलं आहे का?
रासायनिक काही नाही.
बरं, तर आपल्याला जेव्हा आपण स्प्रे घेतले तर आपल्याला बदल काय जाणवला या प्लॉटमध्ये?
फुलगळ न झाल्यासारखंच राहिलं, फुलगळ नाही झाली आणि माल चांगल्या प्रमाणात पकडला गेला.
बरं, तर आपण हा कुठल्या स्टेजला आपण स्प्रे केले हे?
हे सुरुवातीला कनोरावर असताना एक स्प्रे झाला, नंतर फुलोरावर असताना आणि नंतर शेंग पकडल्यानंतर एक, असे तीन स्प्रे काढले गेले.
तीन स्प्रे दिले आपण. तर आता बाकीची जी आपण तूर बघतोय बाकीच्या भागातली आणि आपल्या भागातली, तर याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतोय?
शेंगाचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे, म्हणजे एकंदरीत बाकीच्या पेक्षा आपला जो माल आहे तो तो जास्त इथं निघणार आहे.
जास्त निघणार.
आता
जर आपण बघितलं की जी कोरडवाहू तूर जी असते तर तिची म्हणजे शेंग जी आहे लवकर वाळून जाते. तर आता सध्या जर आपण शेंगाची परिस्थिती जर बघितली तर ॲव्हरेजली कमीत कमी 60% शेंग सध्या हिरवी आहे, बरोबर?
हो, आहे.
म्हणजे की जेव्हा तुम्ही जे स्प्रे घेतले, फ्रूट चार्जर झालं, फ्लावर चार्जर झालं, याचे जेव्हा स्प्रे घेतले तर झाडामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं. म्हणजे झाडाची जी आपण म्हणतो की कोरडवाहू जर जमीन असेल तर लवकर झाड हे होऊन जातं. त्याच्यानंतर जर जेव्हापासून तुम्ही क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं याच्यामध्ये तर झाडाची प्रोसेस अजून वाढत गेली पुढे.
वाढत गेली थोडंसं.
आणि झाडात जे कॅनोपी वगैरे आहे ती कॅनोपी मेंटेन राहील.
शेंग लवकर वाढायची, ते भरल्यानंतर थोडंसं.
ओके, म्हणजे जी शेंग आहे तिची मॅच्युरिटी काळ जो आहे तो लवकर पुढे वाढत गेला.
वाढत गेला, भरण्यात मदत झाली.
आजूबाजूचे जे शेतकरी आहे तुमच्या, की आम्ही जर येताना बघितलं की बऱ्यापैकी प्लॉट असे आहे की पूर्णपणे म्हणजे हार्वेस्टिंगच्या स्टेजपर्यंत आलेले आणि पिवळे पडलेले प्लॉट. तर तुमच्या प्लॉटमध्ये आपल्याला बघतोय की आपण बऱ्यापैकी अजून हिरवेपणा आपल्याला दिसतोय, बरोबर? तर मोहित सर, तुमचा काय अनुभव आहे याच्याबद्दल?
हो, सर बघा, माझा तर एक असा अनुभव आहे की या ज्या शेंगा नवीन जे दिसत आहे हे सगळे नंतर लागलेले शेंगा आहे. जे आपण पोषण दिलं आहे हे एक्स्ट्रा ॲडव्हान्टेज आहे मला असं वाटतं.
बरोबर.
मला कदाचित वाटतं बंडू सर की हे जे आपण जे हिरवे जे वाढलेले शेंगा आहेत एवढ्याच शेंगा आपल्याला भेटल्या असत्या.
हां हां
बरोबर.
आणि हे जे शेंगा आहेत हे सगळ्या प्रीमियम आहे, कारण मी ज्यावेळेस व्हिजिटला आलो असतो तुमच्याकडं तर त्यावेळेस या शेंगा एकदम चिपट होत्या.
आणि त्याच्यानंतर आपण त्याला पोषण दिलं आणि परिपूर्ण पोषणामुळे हे पूर्ण दाणे भरून आले.
बरं. नाही, मग मी त्याच पद्धतीने सांगितलं तुम्हाला की ते जे फवारणी केली आपण, त्या फवारणीमुळे हा जे आता हिरवी शेंग आहे हे भरल्या गेली नसती, त्या फवारणीमुळे पोषण मिळालं.
भरल्या.
ओके, म्हणजे जे फवारणी वगैरे झाली त्याच्यात तुमची शेंगाची संख्या वाढली. आणि ड्रॉपिंगचा काय अनुभव आहे तुमचा, की आपण बोलतो तुरीमध्ये फ्लावर आल्यानंतर लवकर ड्रॉप होऊन जातात?
यावर्षी या प्लॉटमध्ये ड्रॉपिंग दिसलीच नाही.
म्हणजे इथून मागे समस्या होती ड्रॉपिंगची?
मागच्या वर्षी भरपूर ड्रॉपिंगची समस्या झाली.
म्हणजे फुलं आले की लगेच गळून जायचे.
गळून जायचे आणि भरपूर गळले मागच्या वर्षी.
ओके.
भरपूर म्हणजे फुलं लागले पण मागच्या वर्षी गळ होती. यावर्षी या फवारणीमुळे मला वैदिकमुळे एवढाच फायदा झाला की गळ झाली नाही.
गळ झाली. की जर आपण आता बघितलं की म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानाचा तुम्ही फक्त 5 ते 10% हिस्सा वापरलाय, पूर्ण तंत्रज्ञान अजून बघितलं नाही. म्हणजे तुम्ही एक ट्रायलसाठी बघितलं होतं की काय काय रिझल्ट जाणवत आहे ओके, तर एक म्हणजे तुम्हाला तुम्ही जे फवारणी वगैरे केली त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात की तुम्हाला त्याप्रमाणे रिझल्ट मिळाले पुढे?
पूर्ण तंत्रज्ञान वापरलं गेलं नाही. नवीन जुळल्यामुळे. नाही नाही, समाधानी आहे ना, रिझल्ट मिळाले. पुढच्या वर्षी सुरुवातीपासून करणार आहे आम्ही पूर्ण शेती.
ओके. म्हणजे आता इच्छा आहे की आता जर फवारणीवरती रिझल्ट मिळत आहे, म्हणजे आपलं जे SCT वैदिक तंत्रज्ञान आहे हे पहिलं तर फवारणीवरती जास्त काम करत नाही, आपलं जे काम आहे हे मातीवरती चालतं. आणि मग
मातीपासून सुरुवात करून आता पुढल्या वर्षीपासून.
ओके, जर मातीवरती आपण काम केलं तर ती माती आपल्या पिकावरती काम करणार आहे.
हा.
बरोबर. तर एक जर बघितलं तुम्ही की फवारणीपासून तुम्ही सुरुवात केली तर याच्यापासून तुम्हाला अंदाज काय वाटतो, उत्पन्नामध्ये काही फरक पडेल का यावर्षी?
यावर्षी पडायला पाहिजे, आता माहीत पडते.
ओके, दिसतंय.
पीक काढल्याशिवाय ॲव्हरेज मध्ये फरक पडणार.
तरी मागच्या वर्षीपेक्षा
ॲव्हरेजमध्ये फरक पडेल.
फरक पडेल.
म्हणजे आम्हाला पण वाटत नाही की जास्त फरक पडेल, परंतु कारण तुम्ही फक्त जी सुरुवात केली ही फक्त फवारणीपासून केली.
फवारणीपासून.
जेव्हा तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान 100% जेव्हा वापरशाल तेव्हा तुम्हाला उत्पन्नामध्ये 100% रिझल्ट दिसतील. म्हणजे ज्या अपेक्षा तुम्हाला आता जे उत्पन्न मिळते तर त्याच्यामध्ये कमीत कमी एक 30-40% तुम्हाला सुरुवातीला बदल दिसेल, बरोबर. तर एक आजूबाजूचे जे तुरीचे शेतकरी आहे, तुमच्या अकोला जिल्ह्यात जे शेतकरी तूर करताय की आता तुम्ही पण म्हणजे आता याच्या प्रमाणात तुम्हाला फवारणीमध्ये रिझल्ट दिसले तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छाल तुम्ही?
बाकीच्या शेतकऱ्यांना हेच म्हटलं आहे की रासायनिक वापरल्यापेक्षा जर वैदिक वापरला तर त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि जमिनीचं जे पोत आहे, आता मी तिकडे MMS वापरलेलं आहे, ते SSM वापरलेलं आहे दुसऱ्या क्षेत्रात, त्याच्यात मला समजा जमिनीच्या पोतामध्ये फरक दिसला.
SSM. दुसऱ्या क्षेत्रात.
फरक दिसला.
हां.
म्हणजे तुम्ही बाकीच्या क्षेत्रामध्ये थोडा वापर केला होता बा SSMचा?
दुसऱ्या क्षेत्रात, या क्षेत्रात नाही केला आहे, पराठीच्या क्षेत्रात केलेला आहे.
ओके.
तर त्याचे फायदे जमिनीसाठी पण होऊ शकतात.
बरोबर. म्हणजे आता जो आपण तुमचा अनुभव घेतोय तर आम्हाला तो पुढल्या वर्षी 100% SCT वैदिक तंत्रज्ञान वापरून आम्हाला अनुभव आलेला दिसेल आणि जबरदस्त उत्पन्नामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसून येईल.
तर त्या परिसरात तुमची तूर आहे, तिला तुम्ही त्याच्यात काय बदल दिसत आहे?
त्याच्यात भरपूर बदल. फक्त ते कसं आहे माहिती आहे का, त्याला पाणी दिलं आहे.
इरिगेटेड आहे.
इरिगेटेड आहे. त्याला एक पाणी दिल्यामुळे काय आहे, याच्यापेक्षाही त्याची शेंग जाड आहे आणि दाणा याच्यापेक्षा टपोर आहे.
ते ओलीत असल्या
ओलीत असल्या कारणानं त्याच्यावर जास्त परिणाम आहे त्या गोष्टीचा.
बरोबर.
ओके. एक मोहित सर, तुम्ही या विभागात एक मार्गदर्शक म्हणून काम बघताय, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. माझा मोबाईल नंबर 7775063456.
ओके, धन्यवाद सर.